राज्यभरात एकीकडे मुंबई महानगरपालिका आणि तिथल्या महापौर पदाची चर्चा चालू असताना दुसरीकडे सगळ्यात जास्त चर्चेत आलेली महानगरपालिका ठरली आहे ती म्हणजे कल्याण डोंबिवली. युतीमध्ये एकत्रित लढलेल्या या पालिकेत निकालानंतर मात्र अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. 53 जागा जिंकत एकनाथ शिंदेंची शिवसेना कल्याण डोंबिवलीत सगळ्यात मोठा पक्ष ठरली. त्यानंतर 50 जागा जिंकत भाजप 2 नंबरचा पक्ष ठरला. त्यामुळे सत्ता ही महायुतीची येणार हे फिक्स असताना शिंदेंच्या शिवसेनेनं मात्र भाजपला अंधारात ठेवत आपला गेमच फिरवला. श्रीकांत शिंदेंनी मनसेचा गट स्थापन करायला आलेल्या नगरसेवकांना थेट आपल्याकडे वळवलं. राजू पाटील आणि श्रीकांत शिंदेंचा फोटो व्हायरल झाला आणि खळबळ उडाली. तिकडे ठाकरेंचे नगरसेवक श्रीकांत शिंदेंनी फोडल्याचा आरोप हा ठाकरे गटाकडून होतोय. थोडक्यात काय तर युतीमध्ये सत्ता स्थापन करू असं म्हणणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेनं कल्याण डोंबिवलीत भाजपचा डाव सपशेल गंडवला, पण या सगळ्यात ट्रोल झाली ती मनसे. उद्धव ठाकरेंसोबत आलेल्या राज ठाकरेंच्या मनसेनं ऐनवेळी शिंदेंच्या शिवसेनेशी केलेला घरोबा अनेकांना आवडलेला नाहीये. एक वेळ भाजपसोबत गेले असते तरी ठीक, पण शिंदे का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यात महापौर पदाचं आरक्षण सुटलं आणि मग चर्चा सुरू झाली, जर मनसे भाजपसोबत गेली असती तर कल्याण डोंबिवलीत मनसेचा महापौर बसला असता, पण हीच संधी मनसेनं गमावली. त्यामुळे मनसेची अवस्था ना घर का ना घाट का अशी झाल्याची चर्चा आहे. पण कल्याण डोंबिवलीमध्ये नेमकं काय घडलंय आणि कसं गंडत गेलं पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. कल्याण डोंबिवलीमध्ये नेमकं काय झालं यावरती आपण याआधी सुद्धा चर्चा केलेली आहे. तरी सुद्धा थोडक्यात जर सांगायचं झालं तर कल्याण डोंबिवलीमध्ये निवडून आलेल्या मनसेच्या 5 नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचे 53, मनसेचे 5, काँग्रेसचे 2 तसंच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा 1 असं 61चं बहुमत शिंदेंच्या शिवसेनेकडे झालेलं आहे. तसंच ठाकरेंच्या 11 नगरसेवकांपैकी 4 नगरसेवक सुद्धा शिंदेंच्या सेनेच्या संपर्कात आहेत. थोडक्यात आपल्याकडे अख्खं बहुमत गोळा करण्याचं काम शिंदेंच्या शिवसेनेनं चोखपणे केलंय. पण या सगळ्यात चर्चा झाली ती मनसेनं शिंदेंच्या शिवसेनेला दिलेल्या पाठिंब्याची. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेंचे संबंध हे खरं तर शिंदेंनी बंड केल्यानंतर सुरुवातीच्या काळात तसे चांगलेच होते. राज ठाकरे विधानसभेला महायुतीच्या सोबत एकत्रित लढणार अशी ही चर्चा झालेली, पण माहीमच्या जागेवरती विषय आला आणि सगळं फिसकटलं. शिंदेंनी माहीममध्ये अमित ठाकरेंच्या विरोधात उमेदवार देऊ नये अशी राज यांची भूमिका असताना शिंदेंनी मात्र आपला निर्णय शेवटपर्यंत बदलला नाही. शिंदेंनी सदा सरवणकरांना उमेदवारी दिली. मनसेकडनं अमित ठाकरे लढले, पण निवडून आले ते उद्धव ठाकरेंचे महेश सावंत. दोघांच्या भांडणात महेश सावंतांनी बाजी मारली. तेव्हापासूनच राज ठाकरे आणि शिंदेंमध्ये अंतर पडत गेलं. त्यात महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर हिंदी सक्तीच्या विरोधात राज ठाकरे उद्धव ठाकरे 20 वर्षांनी एकत्रित आले. दोघांनी शिंदे आणि फडणवीसांविरोधात आघाडी उघडली. पण निकालानंतर मात्र कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेच्या राजू पाटलांनी थेट शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिल्यानं मोठ्या प्रमाणात टीका झाली. बरं, हे सगळं राज ठाकरेंना माहिती नव्हतं का? तर राज ठाकरेंशी बोलूनच हा निर्णय झाल्याचं राजू पाटील सांगतायत. त्यामुळे या सगळ्याला राज ठाकरेंची संमती आहे असं देखील बोललं जात आहे.
पण या युतीमुळे फक्त संजय राऊत किंवा उद्धव ठाकरेच नाही तर देवेंद्र फडणवीस सुद्धा राज ठाकरेंवरती नाराज झालेत असं बोललं जातंय. कारण जरी राज ठाकरे महानगरपालिकेच्या प्रचारात भाजपवरती बरसले असले तरी त्यांची आणि फडणवीसांची मैत्री ही सर्वश्रुत आहे. दुसरीकडे कल्याण डोंबिवलीत राजू पाटील आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची जवळीक सुद्धा अनेकांनी पाहिलेली आहे. पण अचानक राजू पाटलांनी ज्यांच्याशी जमत नव्हतं अशा श्रीकांत शिंदेंचा हात हातात धरल्यानं पडद्यामागे नक्की काय घडलं? राजू पाटलांना शिंदेंच्या शिवसेनेनं कोणती मोठी ऑफर दिली का? ज्यांच्याशी अजिबात जुळत नाही त्यांच्या मांडीला मांडी लावत राजू पाटील कसे काय बसले हा प्रश्न विचारला जातोय. यातलं एक कारण सांगितलं जातंय ते म्हणजे मनसेचे जे काही 5 नगरसेवक निवडून आलेत त्यातले 4 जण शिंदेंच्या शिवसेनेला जागा न सुटल्यानं निवडणुकीच्या आधी मनसेत आलेले. त्यांच्या निवडणुकीचा खर्च सुद्धा शिंदेंच्या सेनेनंच केला होता. थोडक्यात हे सगळं आधीच ठरलं होतं का की नगरसेवक तिकडे गेले तर पक्ष फुटल्याची चर्चा होईल आणि तो शिक्का मनसेवर बसायला नको म्हणून हा पाठिंब्याचा निर्णय झाला का, अशा चर्चा कल्याण डोंबिवलीत होत आहेत. बरं, यात कागदावरती तरी मनसेला शिंदेंच्या सेनेसोबत गेल्यानंतर अजून काही मिळालेलं नाहीये. उलट मनसेने आपला जुना मित्र भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला असता, महापौर पदाच्या आरक्षण सोडतीपर्यंत थांबले असते तर आज मनसे वेगळ्या ठिकाणी दिसली असती. मनसेचा महापौर कल्याण डोंबिवलीत बसला असता, पण शिंदेंना पाठिंबा देत मनसेने हा चान्स गमावला अशा चर्चा आता सुरू झाल्यात. पण 5 नगरसेवक निवडून आणलेल्या मनसेचा कल्याण डोंबिवलीत महापौर कसा काय बसला असता? तर महापौर आरक्षण सोडतीमध्ये कल्याण डोंबिवली एकमेव महानगरपालिकेसाठी ST आरक्षण जाहीर झालेलं आहे. साहजिकच इथं ज्यांच्याकडे ST प्रवर्गातील नगरसेवक आहेत त्यांचाच महापौर होणार आहे. आता कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपकडे ST प्रवर्गातून निवडून आलेला एकही नगरसेवक नाहीये, तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडे मात्र हर्षाली चौधरी आणि किरण भांगले हे ST प्रवर्गातले 2 नगरसेवक निवडून आलेले आहेत. तर मनसेकडे शीतल मांढरी या ST प्रवर्गातल्या नगरसेविका आहेत. जर मनसेनं एकनाथ शिंदेऐवजी भाजपला पाठिंबा दिला असता आणि भाजपकडनं आकड्यांची जुळवाजुळव झाली असती तर भाजपकडे एकही ST प्रवर्गातला नगरसेवक नसल्यानं आणि साहजिकच शिंदेंवरती कुरघोडी करण्याच्या हेतूनं मनसेच्या ST प्रवर्गातल्या नगरसेविकेला महापौर पदाची संधी ही देता आली असती. पण महापौर आरक्षण सोडतीच्या आधीच राजू पाटलांनी शिंदेंच्या शिवसेनेला साथ दिल्यानं मनसेच्या हातातनं महापौर पदाची ही संधी मात्र गेल्या जमाय. जर तरच्या या गोष्टी असल्या तरी मुंबईत सुद्धा शिंदे आणि भाजपकडे एकही ST प्रवर्गातला माणूस नसल्यानं ठाकरेंना महापौर बसवण्याची संधी मिळेल अशा चर्चा झालेल्या. पण तिथं सर्वसाधारण महिला आरक्षण सुटल्यानं उद्धव ठाकरेंची संधी गेली, पण कल्याण डोंबिवलीत संधी असताना अतिघाई संकटात नाही असा प्रकार मनसेसोबत झाला असं आता बोललं जात आहे. बरं, हे महापौर पदाचं आरक्षण लॉटरी पद्धतीनं असल्यानं ते मनसेला आधीच थोडी कळालं होतं किंवा त्या जरतरच्या गोष्टी होत्या असं जरी आपण म्हटलं तरी शिंदेसोबत जाऊन सत्तेतला वाटा मिळेल, नगर विकास खातं शिंदेकडे असल्यानं त्याचा फायदा मनसेला होईल असा जरी युक्तिवाद राजू पाटील करत असले तर या सगळ्यात उद्धव ठाकरे, संजय राऊत हे प्रचंड नाराज झालेत. संजय राऊत याबद्दल बोलताना म्हणाले की शिंदेसोबत जायचं होतं तर आमच्याशी युती का केली?
राज ठाकरे सुद्धा या सगळ्यांनी व्यथित आहेत. एक वेळ भाजपसोबत चर्चा करू जाऊ, पण शिंदेच्या सेनेला धडा शिकवू. श्रीकांत शिंदे, राजू पाटील आणि संदीप देशपांडे यांची आधी सुद्धा बैठक झालेली आणि त्याची कल्पना उद्धव ठाकरेंना होती, त्याची माहिती ठाकरेंकडे पोहोचत होती असा सुद्धा गौप्यस्फोट राऊतांनी केलाय. थोडक्यात एकीकडे संजय राऊत म्हणतात की राज ठाकरे या सगळ्यामुळे व्यथित आहेत, तर दुसरीकडे हे सगळं राज यांच्या संमतीने झाल्याचं राजू पाटलांचं म्हणणं आहे. पण यामुळे झालंय काय, तर राज ठाकरेंच्या मनसेनं निकालानंतर भूमिका बदलली, उद्धव ठाकरेंना धोका दिला, सत्तेसाठी लाचार झाले अशी टीका मनसेवर होते. भविष्यकाळात येणाऱ्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे सुद्धा पुन्हा राज ठाकरेंसोबत जायचं की नाही याचा विचार या गोष्टींमुळे करू शकतील. थोडक्यात या युतीमुळे मनसेनं उद्धव ठाकरेंना नाराज तर केलंच, पण दुसरीकडे लोकांमध्ये पुन्हा एकदा राज यांच्या भूमिका बदलाच्या चर्चेला हवा दिली आहे. आता येतो यातला शेवटचा मुद्दा, तो म्हणजे मनसेनं भाजपशी घेतलेला पंग्याचा. राज ठाकरेंनी 2024च्या लोकसभेला भाजपला बिनशर्त पाठिंबा दिलेला, त्यानंतर विधानसभेला माहीमच्या जागेवरनं युतीच्या चर्चा फिसकटल्या. पण मधल्या काळात अगदी आशिष शेलारांपासून ते देवेंद्र फडणवीसांपर्यंत अनेक भाजप नेत्यांच्या राज ठाकरेंसोबत भेटीगाठी होत होत्या. त्यामुळे राज ठाकरे आणि भाजपचे संबंध चांगले आहेत हे संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. पण राज ठाकरे महानगरपालिका निवडणुकांसाठी मराठीच्या मुद्द्यावरनं उद्धव ठाकरेंसोबत गेले आणि भाजपसोबत त्यांचं बिनसलं. पण तरी सुद्धा फडणवीसांनी एका मुलाखतीत निवडणुकीनंतर राज ठाकरे आणि मी एकत्र चहा पिताना दिसू शकतो असं वक्तव्य करत संबंध चांगले असल्याचं सूतोवाच केलं होतं. पण राज ठाकरेंच्या मनसेनं कल्याण डोंबिवलीत भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी भाजप विरोधात जात थेट शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिल्यानं फडणवीस सुद्धा आता राज ठाकरेंवरती नाराज झाल्याच्या चर्चा होत आहेत. एकीकडे उद्धव ठाकरे नाराज, दुसरीकडे फडणवीस नाराज आणि तिसरीकडे महापौर पदाची गमावलेली संधी, यामुळे मनसेच्या हातात काहीच लागलं नाहीये असं चित्र दिसतं. आता भविष्यकाळात ST प्रवर्गातलं आरक्षण असल्यानं आणि शिंदेच्या शिवसेनेनं भाजपशिवाय कल्याण डोंबिवलीत सत्ता स्थापन करायचा निर्णय घेतला तर आम्हाला सुद्धा महापौर पदाची संधी द्या, 2.5 वर्षांसाठी द्या अशी मागणी जर मनसेनं केली आणि ती मागणी मान्य झाली तर मात्र मनसेने डाव मारला असं म्हणता येईल. पण सध्या तरी तशी शक्यता कमीच दिसते. तुम्हाला काय वाटतं, मनसे शिंदेऐवजी भाजपसोबत कल्याण डोंबिवलीत गेली असती तर खरंच त्यांचा महापौर कल्याण डोंबिवलीत बसला असता का? पाठिंबा देण्याची घाई करून राजू पाटलांनी महत्वाचा डाव हातातनं घालवला का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून कळवा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.